नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता नंदिनीने वसू आत्यांवर जो आरोप केलेला असतो ते ऐकून विक्रम यांचा विश्वासच बसत नाही. विक्रम आता नंदिनीला म्हणू लागतात, नंदिनी अगं तू काय बोलतेस, वसुताईने तुला किडनॅप केलंय हे कसं शक्य आहे? नंदिनी म्हणते, हो बाबा, मी जे बोलत आहे तेच खरं आहे, परंतु यावर कोणाचाही विश्वास बसत नसतो. खरं तर वसू आत्या असं काहीतरी करू शकतात हे कोणालाही पटत नसतं. म्हणूनच मानिनी काकू आता नंदिनीला म्हणू लागतात, नंदिनी अगं तू एवढ्या विश्वासाने ठामपणे कसं काय सांगू शकतेस की वसुताईंनी तुला किडनॅप केलं होतं? नंदिनी, तुझा गैरसमज तर होत नाही आहे ना? नंदिनी म्हणते, नाही आई, माझा काही गैरसमज होत नाही, मी जे काही बोलत आहे तेच खरं आहे. खरं तर हे बोलत असताना मलाही खूप वाईट वाटत आहे, माझ्याही मनाला वेदना होत आहेत, माझाही स्वतःचाच विश्वास बसत नाही आहे की वसू आत्या असं काहीतरी करू शकतात, परंतु हेच खरं आहे की वसू आत्यांनीच मला किडनॅप केलं होतं. आता वसू आत्या पूर्णपणे घाबरून गेलेल्या असतात. वसू आत्या म्हणू लागतात, अगं तू काय बोलतेस, मी असं का करेन आणि कोणाला सांगणार आहे, सांग ना. तर आता नंदिनी वसू आत्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते, दीपकला सांगून. तुम्ही दीपकला सांगितलं होतं की मला किडनॅप करायला, हो ना? आता मात्र वसुआत्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. वसुआत्यांची बोलतीच बंद झालेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, पार्थ आणि काव्या एका गावात आलेले असतात. आता त्या ठिकाणी त्या नवरा बायकोंची भांडणं चालू असतात. नवऱ्याला यायला उशीर झाला म्हणून बायको चांगलीच नवऱ्याला फैलावर घेते. तेवढ्यातच पार्थ येतो आणि म्हणू लागतो, कोणाची तरी भांडणं चालू आहेत वाटतं. काव्या म्हणू लागते, अहो असणारच, शेवटी काय नवरा बायकोचीही भांडणं असतातच आणि घरोघरी मातीच्या चुली, तुम्ही नाही का माझ्यासोबत भांडत? असं म्हणत आता काव्या पार्थला चांगलाच टोमणा मारते. पार्थ म्हणतो, मी तुझ्यासोबत केव्हा भांडलोय सांगा बघू. असं म्हणत पार्थ आता काव्याला विचारू लागतो. आता काव्या आणि पार्थ ज्या घरापर्यंत पोचतात, पार्थने ज्यांना मदत केलेली असते त्यांच्या घरापर्यंत ते दोघेही आलेले असतात. परंतु बायको चांगलीच चवताळलेली असते आणि त्या माणसाला ओरडत असते. त्याला जाब विचारू लागते की अजूनपर्यंत उशीर का झाला तुम्हाला, तुम्ही कुठे होता, मला आत्ता सांगा. तर ते म्हणू लागतात, अगं चैन तुटली होती. तर त्यांची बायको विचारते, तुम्ही धोतर नेसताना मग चैन कशी काय तुटेल? तर ते आपल्या बायकोला समजावत म्हणतात, अगं पॅन्टीची नाही सायकलची चैन तुटली होती आणि म्हणूनच मला यायला उशीर झाला आणि या दोघांनीच मला माझ्या सायकलची चैन लावून देण्यासाठी मदत केली, हो की नाही? आता मात्र त्या दोघांनाही त्या फैलावर घेतात आणि म्हणू लागतात, तुम्ही कोण, कुठून आलात? काव्या म्हणते, मी काव्या. तर आता ते पार्थला विचारतात, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही यांना कुठे भेटलात? तर पार्थ म्हणतो, अहो दरड कोसळली होती आणि म्हणूनच आम्ही आमची गाडी साईडला उभी केली होती. त्याचवेळी आम्ही यांना बघितलं आणि त्यानंतर मी यांच्या सायकलची चैन लावून दिली आणि म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलो आहोत, हिला वॉशरूमला झाला आहे म्हणून. परंतु त्या गावच्या ताईंना वॉशरूम म्हणजे काय हेच माहीत नसतं. तर आता काव्या त्यांना हळू आवाजात म्हणते, टॉयलेट, टॉयलेटला जायचं आहे. परंतु टॉयलेट या शब्दाचाही अर्थ त्यांना कळत नसतो आणि म्हणूनच त्यांचा नवरा त्यांना म्हणू लागतो, अगं परसात जायचं आहे त्यांना, परसात. तर त्या म्हणतात, असं काय, मग जा, इथून डाव्या अंगाला जायचं आणि मग उजव्या अंगाला, इथून जा आणि जाऊन ये. परंतु इकडे या दोघांच्या भांडणामध्ये ज्यावेळी त्या बादलीतलं पाणी आपल्या नवऱ्यावर ओतत असतात त्यावेळी मात्र काव्या आणि पार्थ भिजून गेलेले असतात आणि म्हणूनच काव्याचे कपडे पूर्णपणे ओले चिंब झालेले असतात. आता त्या ताई पार्थला विचारतात, आता तुम्ही कुठे निघालात? पार्थ म्हणतो, आता मी मुंबईला आमच्या घरी जायला निघालो आहोत. तर त्या ताई पार्थला म्हणतात, अहो दरड कोसळली आहे ना, मग जाणार तरी कसे? पार्थ म्हणतो, आता मी हॉटेलवर राहू. तर त्या ताई म्हणतात, हॉटेल आहे का गावात? पार्थ म्हणतो, मग गाडीत थांबू, परंतु ज्यावेळी दरडचं काम पूर्ण होईल त्यानंतर आम्ही आमच्या घरी जायला निघू. ताई म्हणतात, नाही, आता तुम्ही कुठेही जाणार नाहीत, या पोरीला घेऊन तू गाडीत थांबणार आहेस? नाही नाही, तुम्ही इथेच थांबायचं आहे. पार्थ नकार देत असतो आणि त्याचवेळी काव्या येते आणि म्हणू लागते, पार्थ अहो आपल्याला आता काहीच पर्याय नाही आहे आणि या सिच्युएशनमध्ये हे ते सांगतायत ते अगदी खरं आहे, आपल्याला यांच्या घरीच थांबावं लागेल. पार्थ म्हणतो, पण कसं शक्य आहे? काव्या म्हणते, आता काही पर्याय नाही म्हणते ना मी. तर त्यानंतर त्या ताई आपल्या नवऱ्याला त्यांचे कपडे पार्थला द्यायला सांगतात आणि काव्याला म्हणतात, चल गं पोरी, मी माझं लुगडं तुला देते, असं म्हणत त्या दोघांनाही घरात घेऊन जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं वसुआत्यांना काहीच माहीत नसल्यासारखं वसुआत्या नाटक करत म्हणतात, कोण दीपक? हां आठवलं, तो तुझा प्रेमी. आता हे वाक्य ऐकल्यानंतर नंदिनीला धक्काच बसतो. मानिनीताई आता रागानेच वसुआत्यांकडे पाहू लागतात. आता मात्र जीवाचा राग अनावर होतो आणि जीवा रागानेच म्हणतो, काय बोलतेस वसुआत्या तू? तो नंदिनीचा प्रेमी नव्हता किंवा नंदिनी त्याच्या मागे लागली नव्हती, तर दीपक नंदिनीच्या मागे लागला होता, हे तर तुला माहीत असेलच ना? वसुआत्या म्हणतात, हो हो मला माहीत आहे, म्हणजे तोच ना तो हिचा प्रेमी दीपक, आणि मी त्याला का सांगेन हिला किडनॅप करायला? नाही, मी असं काहीही केलं नाही, असं म्हणत वसुआत्या स्वतःचंच म्हणणं खरं करत स्वतः यामध्ये काही हात नाही, आपण निर्दोष आहोत असं पटवून देण्याचा प्रयत्न करू लागतात. वसुआत्या नंदिनीला म्हणतात, काय गं नको ते असे आरोप माझ्यावर करू नकोस. नंदिनी म्हणते, नाही, मी जे काही बोलत आहे ते खरं आहे, कारण आता का घाबरताय हो तुम्ही? तुम्हीच मला म्हणाला होता ना तुमच्या रूममध्ये, तुला वाटतंय ना, मग सांग सगळ्यांना की मी दोषी आहे, परंतु बघ तुझ्यावर कोणी विश्वास ठेवतंय का, हे तुम्हीच बोलला होता ना. वसुआत्या म्हणतात, मी तुला असं कधी सांगितलंय? आता मात्र नंदिनीला धक्काच बसतो, कारण वसुआत्या खोट्यावर खोटं बोलू लागतात. नंदिनी म्हणते, वसुआत्या खोटं बोलू नका, कारण तुमचा खरा चेहरा आता सर्वांसमोर येणारच आहे. वसुआत्या म्हणतात, कसला खरा चेहरा आणि काय येणार आहे समोर? रम्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. नंदिनी म्हणते, वसुआत्या तुम्हाला हेही माहीत आहे, ज्यावेळी मी तुमच्या रूममध्ये आले त्यावेळी मी तुमचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलमध्ये मी चेक केलं, त्यावेळी तुमच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर सेव्ह होता आणि मी स्वतः पाहिला आहे. आणि जेव्हा मी म्हणाले की मी घरच्यांना सांगणार आहे तेव्हा मात्र तुम्ही मला म्हणालात की बिनधास्त सांग, तुझ्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. परंतु आई बाबा तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? तुम्ही या वसू आत्यांवर विश्वास ठेवू नका, कारण यांनीच दीपकला मला किडनॅप करायला सांगितलं होतं. यांच्या मोबाईलमध्ये मी स्वतः त्या दीपकचा नंबर पाहिला आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. तर आता मानिनीताई म्हणू लागतात, वसुताई तुम्ही? तर वसुआत्या म्हणतात, मानिनी अगं तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर त्यानंतर विक्रम आता वसुआत्यांना विचारतात, वसू अगं तू असं कसं वागू शकतेस? खरंच त्या दीपकचा नंबर तुझ्या मोबाईलमध्ये आहे? वसुआत्या म्हणतात, विक्रम अरे तुझाही माझ्यावर विश्वास नाही आहे का? अरे ही मुलगी काल या घरात आली आहे, परंतु मी तुझी बहीण आहे आणि तुझ्या बहिणीवर तुझा विश्वास नाही आहे का? तर आता विक्रम वसुआत्यांना म्हणू लागतात, वसुताई अगं माझा तुझ्यावर विश्वास आहे, परंतु नंदिनी असे बिनबुडाचे कोणावरही आरोप करणार नाही. तर वसुआत्या म्हणतात, म्हणजे मी गुन्हेगार आहे असं तुला म्हणायचं आहे का? तर विक्रम म्हणू लागतात, नाही वसुताई अगं असं मला म्हणायचंच नाही आहे. वसुआत्या म्हणतात, बस विक्रम, आता तू जे काही माझ्यावर आरोप केला आहेस ना ते ऐकल्यानंतर मला तुझ्याशी काही बोलायचंच नाही. मी फक्त तुला एवढंच सांगेन, हा घे मोबाईल आणि बघ यामध्ये तुला दीपकचा नंबर दिसतोय का? आणि जर तुला यामध्ये दीपकचा नंबर मिळाला तर तू जे सांगशील ते करायला मी तयार आहे. असं म्हणत आता वसुआत्या विक्रमदादांच्या हातामध्ये मोबाईल देतात आणि नंबर शोधायला सांगतात. विक्रम आता वसुआत्यांच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर सर्च करू लागतात, परंतु त्यांच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर भेटत नाही. वसुआत्या विचारतात, मिळाला का नंबर, बोल ना. परंतु आता विक्रम यांना नंबर न मिळाल्यामुळे ते म्हणू लागतात, नाही नंदिनी अगं तू जसं म्हणत आहेस तसं कुठल्याही दीपकचा नंबर वसुताईच्या मोबाईलमध्ये नाही. आता हे ऐकल्यानंतर नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी जीवाकडे पाहू लागते. तर जीवा नंदिनीला विचारतो, नंदिनी तू शुअर आहेस ना, हे सगळं काही असंच घडलं होतं का? नंदिनी म्हणते, हो जीवा, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमची शपथ घेऊन सांगत आहे की मी वसुआत्यांच्या मोबाईलमध्ये दीपकचा नंबर पाहिला होता आणि वसुआत्या आणि दीपक यांचं कनेक्शन आहे. तर आता मात्र जीवाची पूर्णपणे खात्री पटते, कारण नंदिनी आपली खोटी शपथ घेणार नाही हे जीवाला चांगलंच माहीत असतं. आता जीवा वसुआत्यांच्या समोर येऊन उभा राहतो आणि म्हणू लागतो, वसुआत्या बोल, तुला जे बोलायचं आहे ते खरं बोल, कारण तू खोटं बोलू नकोस. माझा नंदिनीवर पूर्ण विश्वास आहे. नंदिनी कधीही कोणाचीही आणि खरं तर माझी खोटी शपथ घेणार नाही. आता जीवाने हा विश्वास दाखवल्यामुळे नंदिनीलाही भरून आलेलं असतं. तर आता वसुआत्या जीवाला विचारतात, तू काही भगवद्गीता आहेस का, म्हणजे नंदिनी तुझी शपथ घेणार आणि नंदिनी खरं बोलणार आणि ती मला खोटं पाडण्याचा प्रयत्न करणार नाही, मी ते खपवून घेणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर एखादी व्यक्ती माझ्यावर बिनबुडाचे आरोप करत असेल तर मी सहन करणार नाही. आणि समजा तिला जर माझ्यावर आरोप करायचेच असतील ना तर त्यासाठी तिने तसा पुरावा माझ्यासमोर घेऊन यावा. आहे का गं नंदिनी तुझ्याकडे असा ठोस पुरावा की ज्यामुळे सिद्ध होऊ शकतं मी दीपकला सांगितलं होतं तुला किडनॅप करायला? बोल ना, आहे का तुझ्याजवळ पुरावा? आता त्याचवेळी नंदिनीला आठवतं ते म्हणजे पियूचं बोलणं. पियू नंदिनीला म्हणालेली असते, नंदिनी वहिनी तुला किडनॅप करायला वसुमावशीनेच दीपकला सांगितलं होतं, दीपकने वसुमावशीच्या सांगण्यावरून तुला किडनॅप केलं होतं. आता हे ज्यावेळी नंदिनीच्या लक्षात येतं त्यावेळी नंदिनी म्हणते की हो. नंदिनी अगदी ठामपणे उत्तर देत म्हणते की हो आहे, माझ्याजवळ असा भक्कम पुरावा आहे की ज्यानंतर तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल. मी जे काही बोलत आहे ते खरं आहे. वसुआत्यांच्या खोटेपणावर आणि माझ्या खरेपणावर तुम्हा सगळ्यांनाच विश्वास ठेवावा लागेल. असं म्हणत नंदिनी मी पुरावा घेऊन येते असं म्हणत तिथून निघून जाते. आता नंदिनीच्या मध्ये असणारा आत्मविश्वास पाहून वसुआत्या आणि रम्या मात्र घाबरून गेलेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं काव्या त्या ताईंचं लुगडं नेसून एवढी छान दिसत असते की त्या ताई आता काव्याचं गोड कौतुक करतात आणि कौतुक करत म्हणू लागतात, अगं माझी बाई खरंच किती छान दिसते असं म्हणत त्या काव्याची दृष्टही काढतात आणि म्हणतात, काय गं तुझं लग्न खरं खरं झालंय ना? तर काव्या म्हणते की हो, तुम्ही असं का बोलताय? तर त्या ताई म्हणतात, अगं लग्न जर झालंय तर कपाळावर कुंकू कुठे आहे? काव्या म्हणते, टिकली तर आहेच ना. तर त्या ताई आता गंमत करत काव्याला म्हणतात, टिकली? अगं टिकली ती टिकली, नाहीतर मग काय हुकली असं म्हणत त्या काव्याला हसू लागतात. आता जोरजोरात त्या ताई हसत असतात. काव्या मात्र शांतच असते. ताई म्हणतात, काय गं झालंय, असं शांत का राहिली आहेस तू? अगं माझ्यासारखी खळखळून दात दाखवत हस ना असं म्हणत त्या काव्याला आनंदात राहायला सांगतात. काव्या ही स्माईल करते. तर त्या ताई म्हणतात, आता किती गोड दिसतेस गं, आणि यापेक्षाही गोड दिसण्यासाठी माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक गंमत आहे असं म्हणत त्या ताई देवाऱ्यातील हळदी कुंकवाचा करंडा घेऊन येतात आणि काव्याच्या डोक्यावर असं आडवं कुंकू लावतात की ते काव्याला अगदी भरून दिसत असतं. काव्या खूप छान दिसत असते. त्या ताई म्हणतात, आता बघ किती तुझा चेहरा खुलून दिसतोय, अगदी नवऱ्याच्या नावाचं कुंकू ठळकपणे दिसत आहे. चल आता भाकऱ्या करूयात. आता मात्र काव्या धक्क्यानेच विचारते, भाकऱ्या? तर त्या ताई म्हणतात, म्हणजे तुला भाकऱ्या येत नाही आहेत का? म्हणजे तुला सासू वगैरे नाही आहे का? काव्या म्हणते, अहो असं नका बोलू, माझ्या सासूबाई आहेत.
तर त्या ताई म्हणतात, हो का, मग त्या तुला कुटत नाहीत का भाकऱ्या वगैरे येत नाही म्हणून? म्हणजे त्या तुला काहीच बोलत नाहीत? काव्या काहीही बोलत नाही. त्या ताई म्हणतात, काहीच हरकत नाही, पण मी आहे ना, मी तुला भाकऱ्या शिकवीन, चल आपण भाकऱ्या थापूयात. आता मात्र काव्याला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नंदिनी भक्कम असा पुरावा घेऊन येते, ते म्हणजे पिहूला घेऊन येते. नंदिनी सर्वांसमोर पिहूला घेऊन येते आणि म्हणू लागते, पिहू बोल, तू नक्की वसू आत्यांना रम्यासोबत बोलत असताना तू काय काय ऐकलं होतं ते सगळ्यांसमोर सांग. आज माझ्या खरेपणाची परीक्षा आहे आणि मला माहीत आहे तू आज सगळं खरं सगळ्यांसमोर सांगणार आहेस. परंतु पिहू पूर्णपणे घाबरून गेलेली असते. पिहू वसुआत्यांकडे पाहते त्यावेळी पिहूला तो क्षण आठवतो ज्यावेळी वसुआत्या रम्याशी बोलत असतात आणि रम्याला म्हणालेल्या असतात, रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, त्या नंदिनीला लग्नातून पळवून न्यायला मीच दीपकला सांगितलं होतं. आणि हे सगळं पिहूने ऐकलेलं असतं आणि त्याचवेळी पिहूला धक्का बसलेला असतो. तर त्यानंतर पिहूचे वडील पिहूला म्हणू लागतात, पिहू बाळा घाबरू नकोस, मी आहे ना इथे, तुला जे काही सांगायचं आहे ते खरं खरं सगळ्यांसमोर सांग. नंदिनी म्हणते, हो पिहू प्लीज खरं सांग. तर त्यानंतर नंदिनी, पिहूची आई आणि पिहूचे वडील सर्वजण पिहूला सावरतात, तिला धीर देतात आणि म्हणतात, सांग पिहू जे काही घडलं असेल तर. तर विक्रमदादा म्हणतात, पिहू अगं सांग ना काय घडलं होतं, तू काय ऐकलं होतं? तर पिहू म्हणू लागते, मी त्या दिवशी हेच ऐकलं होतं, वसू मावशी रम्या दिदीला सांगत होती की मी नंदिनीचं किडनॅपिंग त्या दीपकला. तर आता नंदिनी म्हणते, बोल पिहू काय झालं होतं, पुढे बोल. तर पिहू घाबरतच म्हणते की त्या दीपकला वसू मावशीनेच नंदिनी वहिनीचं किडनॅपिंग करायला सांगितलं होतं. आणि हे ज्यावेळी पिहू बोलते त्यावेळी घरातील प्रत्येकाला धक्का बसतो. इकडे मात्र वसुआत्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आता काव्या त्या ताईंच्या सांगण्यावरून भाकऱ्या शिकत असते. ताई म्हणू लागतात, बघ माझी भाकरी कशी खूप छान अशी गोल गरगरीत फुगली आहे, आता तुझीही तशीच व्हायला हवी, पीठ मळ बघू. तर आता काव्या ती ताट घेऊन मांडीवर घेत पीठ मळत असते. त्या ताई म्हणतात, नाही नाही, खालीच ठेवून मळायचं आहे, तू एक काम कर, नवऱ्यावर जो काही राग असतो ना तो सगळा काही पिठावर काढायचा, म्हणजे पीठ खूप छान मळलं जाऊ शकतं. बघ बघू तुझ्या मनात नवऱ्यावर जो काही राग असेल तो पिठावर काढ. आता मात्र काव्या पार्थवर असणारा सगळा राग त्या पिठावर काढत असते. त्या ताई काव्याला म्हणतात, आता जर तू असं पीठ मळलं तर भाकरी अगदी मऊसूद होणार आणि नवऱ्यालाही खूप आवडणार, असं म्हणत त्या ताई काव्याला भाकरी शिकवत असतात. आता काव्या भाकऱ्या बनवत असते. तर दुसरीकडे पार्थ आता त्या दादांचं धोतर आणि सदरा घालून काव्याच्या समोर येतो. इकडे मात्र पार्थने काव्याला ओळखलेलंही नसतं, कारण काव्याचं रूप पूर्णपणे पालटलेलं असतं. काव्य अगदी मन लावून भाकऱ्या शिकत असते, भाकरी थापत असते. आता मात्र पार्थ अगदी प्रेमानेच काव्याकडे पाहतो आणि त्याचवेळी काव्याचं लक्ष जातं पार्थकडे.
आता पार्थ धोतर नेसून अगदी खूप छान दिसत असतो. काव्य ही प्रेमाच्याच नजरेने पार्थकडे पाहते आणि त्यानंतर भाकऱ्या बनवू लागते. काव्य अगदी मनापासून भाकऱ्या शिकत असते. आधी हाताला चटके मग मिळते भाकर, अगदी त्या उक्तीप्रमाणेच काव्या भाकऱ्या शिकत असते. भाकऱ्या बनवत असताना काव्याच्या हाताला चटके लागत असतात आणि तो चटका कुठेतरी पार्थच्या हृदयापर्यंत पोचतो. काव्याला होणारा त्रास पार्थला पाहवत नसतो, त्याला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता नंदिनी विक्रम आणि मानिनीताई यांना म्हणू लागते, आई बाबा आता तरी तुमचा विश्वास बसलाय ना? मला किडनॅप करण्यामागे या वसुआत्यांचाच हात होता आणि हे पिहूने आता सगळ्यांसमोर सांगितलं आहे. खरं तर पिहूच्या या आजारपणालाही कारणीभूत वसुआत्याच आहेत, कारण ज्या दिवशी पिहूने यांचं आणि रम्याचं बोलणं ऐकलं होतं तेव्हापासून पिहूला फिट्स येत होत्या, कारण ती पूर्णपणे वसुआत्यांना घाबरली होती. हे सगळं काही वसुआत्यांमुळेच होत आहे. आता मात्र विक्रम यांना वसुआत्यांचा खूप राग आलेला असतो. विक्रम वसुआत्यांना म्हणू लागतात, वसुताई तू असं कसं करू शकतेस गं? वसुआत्या म्हणतात, विक्रम अरे प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीही केलं नाही. वसुआत्या रडण्याचं नाटक करतात. तर मानिनीताई म्हणू लागतात, वसुताई तुम्ही असं कराल असं कधी वाटलंही नव्हतं आणि आता पिहूने तुमचं सत्य सर्वांसमोर आणलंच आहे. तर वसुआत्या म्हणतात, मानिनी अगं तुझाही माझ्यावर विश्वास नाही आहे का? पिहू अगं तू असं खोटं का बोलली सांग ना. पिहू आमचं बोलणं खरंच तू असं ऐकलं होतंस का? पिहू हे सगळं काही खोटं आहे ना? आता पिहूला त्या जबरदस्तीने खोटं बोलायला भाग पाडत असतात, परंतु पिहू मात्र वसू आत्यांना पूर्णपणे घाबरून गेलेली असते. इकडे रम्यासुद्धा पिहूला मी काहीच ऐकलं नाही असं खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु पिहू मात्र काहीच बोलत नाही. रम्या म्हणू लागते, तुम्ही त्या पिहूच्या बोलण्यावर का विश्वास ठेवत आहात? ती पिहू काहीही बोलू शकते. मागच्या वेळी तर तुम्हाला माहीतच आहे ना माझ्या पत्रामध्ये तिने काय काय लिहिलं होतं आणि त्यामुळे मला खोटं पाडलं होतं आणि आता तुम्ही तिच्यावरच विश्वास ठेवत आहात. तर आता नंदिनी म्हणू लागते, पिहू खोटं बोलत नाही आहे आणि यावेळी तिने तुझ्याविरुद्ध असं कुठलंही काही लिहिलेलं नाही आहे. ती जे काही तिने ऐकलं आहे तेच सर्वांसमोर सांगितलं आहे. तर आता रम्या म्हणू लागते, नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, खोटे आरोप आम्ही सहन करणार नाही. नंदिनी म्हणते की हे खोटे आरोप नाही आहेत, तर हे खरे आरोप आहेत. हे सगळं काही वसू आत्या आणि रम्या तुम्हीच घडवून आणलं आहे. रम्या म्हणते, मामा मामी तुम्हाला तर माहीतच आहे ना गेल्या वेळी पिहूने काय केलं होतं. आता सगळ्यांच्याच डोळ्यासमोर तो प्रसंग येतो. तर रम्या म्हणते, तरीसुद्धा तुम्ही या पिहूच्या बोलण्यावर विश्वास ठेवत आहात. त्यावेळी ही नंदिनी नव्हती, परंतु आता ही नंदिनी हे खोटं बोलण्याचं नाटक करत आहे. नंदिनी म्हणते, नाही मी काहीही खोटं बोलत नाही आहे. रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, सत्य जास्त काळ लपून राहत नाही आणि हेच सत्य आहे की तुम्हीच हे सगळं काही केलं होतं.
तर आता रम्या म्हणते, परंतु तुझ्या या बोलण्यावर विश्वास कोण ठेवणार आहे? कारण पिहू काहीही सांगू शकते आणि त्यामुळे पिहूवर कोणीही विश्वास ठेवणार नाही. या घरात तू आत्ता आली आहेस, त्यामुळे असे खोटे आरोप करून या घरातल्या प्रत्येकाची डोकी भडकवू नकोस. नंदिनी म्हणते, मी कोणाचीही डोकी भडकवत नाही आहे रम्या. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे पार्थ आणि काव्यामधील रोमॅन्टिक क्षण. आता काव्या काम करत असते आणि त्याचवेळी गावातील लाईट गेलेली असतात. आता पार्थ कंदील घेऊन येतो आणि त्या कंदिलाच्या उजेडामध्ये काव्या अगदी उठून दिसत असते. काव्या काम करत असताना तिच्या केसांचं बट ज्यावेळी गालावर येतं त्यावेळी पार्थ प्रेमानेच ते बाजूला करतो आणि काव्याकडे प्रेमाने पाहू लागतो. आता काव्यही पार्थकडे प्रेमाने पाहत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नंदिनी सर्वांसमोर वसुआत्यांना म्हणते, येत्या पुढच्या 24 तासात वसुआत्यांनीच मला किडनॅप केलं होतं याचा भक्कम असा पुरावा मी सर्वांसमोर घेऊन येणारच आहे की ज्यावर सर्वांना विश्वास ठेवावाच लागेल. असं म्हणत नंदिनी तिथून निघून जात असते. तर रम्या तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, येत्या 24 तासामध्ये तू जर हे सिद्ध करू शकली नाहीस तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुला यापुढे या घरात स्थान नाही. तर आता नंदिनी अगदी भक्कमपणे आणि ठामपणे रम्याला म्हणू लागते, चॅलेंज एक्सेप्टेड. असं म्हणत आता नंदिनी नक्की वसुआत्यांच्या विरुद्धात कोणता पुरावा आणणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. परंतु नंदिनीचा हा आत्मविश्वास पाहून मात्र रम्याला धक्काच बसतो. तर आता नंदिनी असा कुठला पुरावा आणेल की ज्यानंतर वसुआत्या आणि रम्या या दोघींचंही खरं रूप सर्वांसमोर येणार आहे. आत्तापर्यंत नंदिनीचा एक पुरावा वसुआत्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला तर दुसरा पुरावा की ज्यावर कोणाला विश्वास ठेवावा की नाही ठेवावा हेच कळत नाही आहे. परंतु आता जीवाच्या साथीने नंदिनी हे सत्य सर्वांसमोर कशाप्रकारे आणेल आणि आता विक्रमदादांनाही कळेल का की आपलीच बहीण आपल्या दोन्ही मुलांच्या संसार उद्ध्वस्त करण्याला कारणीभूत आहे. या अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका.